नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला boatneckची blouse डिझाईन दाखवणार आहे पाठीमागच्या भागाची. तर इथे मी boatneckच्या ब्लाऊजची मापे घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. 8 इंच मी शोल्डर घेतलेला आहे, 3.5 इंच शोल्डर पट्टी ठेवलेली आहे आणि 4.5 इंच गळ्याची रुंदी आहे. आणि खाली मी 3.5 इंचावर रेष ओढून बॉक्स तयार केलेला आहे. आणि इथं boatneckसाठी मी गळ्याचा शेप देत आहे boatneckचा वरचा. आणि जिथून आपण boatneckचा शेप दिलेला आहे तिथून खाली 2.5 इंचावर एक मार्क केलेला आहे आणि खालच्या बाजूला जी आपली पट्टी असते ती मी 4.5 इंचाची ठेवलेली आहे, गळ्याची खालची पट्टी. इथे मी 3 इंचावर एक लाईन ओढली आणि इथं पण 3 इंचावर एक लाईन ओढून त्याचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि याच बॉक्समध्ये आपण गळ्याची डिझाईन बनवणार आहोत. इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी गळ्याला शेप कसा दिला आहे. अशा प्रकारे गळ्याचा शेप देऊन झालेला आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने बिना कॅनव्हासची गळ्याची डिझाईन सांगितलेली आहे आणि खूप पटकन एक 5 मिनिटातच blouse डिझाईन बनवून तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता इथं आपण जो मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे त्या घेऊन ते खालच्या बाजूला आपण कच्ची शिलाई मारणार आहोत, कारण ती शिलाई आपल्याला नंतर खोलायची आहे. फक्त कपडा इकडे तिकडे सरकू नये म्हणून इथं आपण कच्ची शिलाई मारणार आहोत. अशी शिलाई मारल्यानंतर व्यवस्थित कपडा राहतो, कमी जास्त होत नाही इकडे तिकडे. आता शिलाई मारून झालेली आहे. आता इथे आपण 2 पिना लावून घेऊया बरोबर मध्यभागी, म्हणजे शेप आपल्या गळ्याचा व्यवस्थित राहतो. इथे दोन्ही बाजूला मी 2 पिना लावून घेतलेले आहेत. आता जसा आपण गळ्याचा शेप कटिंग केलेला आहे त्याचप्रमाणे आपण याला सगळीकडे शिलाई मारून घेणार आहोत. पाव इंच मार्जिन सोडून इथे आपण शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारत आहोत. इथं शिलाई मारून झालेली आहे आपली. आणि जो गळ्याचा मधला कपडा आहे आपल्या मेन फॅब्रिकचा तो आपण कट करून घेणार आहोत. गळ्याच्या मधला कपडा बरोबर अस्तरच्या बरोबरीने कट करायचा आहे. आणि जिथे जिथं कॉर्नर आहे तिथं आपण कट मारून घेणार आहोत. असे छोटे छोटे नॉचेस दिले ना मग गळ्याचा शेप आपला जसा आहे तसा एकदम व्यवस्थित व्यवस्थित येतो. म्हणजे आता जी खाली आपण कच्ची शिलाई मारली होती ती काढणार आहोत. ती काढून परत नंतर आपण गळा फोल्ड करून घेणार आहोत. इथे बघा अशा प्रकारे आपण गळा ओपन केलेला आहे. इथे बघा, आणि खालच्या साईडला मी एक शिलाई मारून घेतलेली आहे परत. आणि आता ह्याच्यावर आपल्याला एक दाब शिलाईची शिलाई मारायची आहे, एकदम कॉर्नरला शिलाई मारायची आहे. ब्लाऊजचा कपडा जर आपला कडक असेल तर त्याला जास्त कॅनव्हासची गरज पडत नाही, नरम कपड्यांना जास्त कॅनव्हासची गरज पडते. आणि कडक कपडा असल्यानंतर आपला गळा पण व्यवस्थित येतो. बघा किती फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार झालेला आहे. विदाऊट कॅनव्हास, कॅनव्हास पण यूज केलेला नाही तरी एकदम परफेक्ट आपला गळा तयार झालेला आहे. आणि ही बघा blouse डिझाईन.